Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
राजा माने यांच्या नेतृत्वाखाली ऐतिहासिक यश, डिजिटल मीडियाला मिळाली अखेर राजमान्यता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथराव शिंदे, नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या संघटनेनं मानले आभार. राज्य शासनानं आज महाराष्ट्रातील डिजिटल मीडियामधील काम करणाऱ्या संपादक पत्रकारांसाठी मोठा क्रांतिकारक निर्णय घेतला असून डिजिटल मीडियातील चॅनल्स, वेब पोर्टल्सना आता राज्य मान्यता देऊन त्यांना जाहिरात देण्याबाबतचं परिपत्रक आज दिनांक 3 जून रोजी अधिकृतरित्या जाहीर केलं आहे. वरिष्ठ संपादक राजा माने यांच्या नेतृत्वाखालील डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना गेली 6 वर्ष या मागणीसाठी शासन दरबारी अथक प्रयत्न करत आहे. महाराष्ट्रातील चांद्यापासून बांद्यापर्यंत तसेच ग्रामीण भागापासून मेट्रो सिटीपर्यंत विस्तृत जाळे असलेल्या डिजिटल मीडियामधील संपादक पत्रकारांना याचा लाभ होणार आहे. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या भिलार, महाबळेश्वर व कणेरी मठ, कोल्हापूर येथे झालेल्या महाअधिवेशनादरम्यान सुद्धा तत्कालीन मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी याबाबत संघटनेला आश्वासन दिलं होतं. या आश्वासनानंतर प्रत्यक्ष कार्यवाही सुद्धा महायुतीच्या सर्व नेत्यांनी केल्याबद्दल डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, चंद्रकांतदादा पाटील यांचं अभिनंदन केलं. दरम्यान महाराष्ट्रातील डिजिटल मीडिया क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अनेक पत्रकारांना याचा लाभ होणार असून संघटनेनं केलेल्या योग्य पाठपुरावामुळे शासनानं हा निर्णय घेतला. महाराष्ट्राच्या पत्रकारितेच्या इतिहासात हा आजचा निर्णय म्हणजे क्रांतिकारक निर्णय आहे. राजा माने यांच्या नेतृत्वाखालील संघटनेचा यशस्वी पाठपुरावा. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना ही देशातील सर्वात मोठी पत्रकारांची संघटना असून देशभरातील 12,000हून अधिक डिजिटल मीडियातील संपादक पत्रकार या संघटनेचे सभासद आहेत. सन 2019 पासून शासन दरबारी पाठपुरावा करून डिजिटल मीडियाला राजमान्यता व शासकीय जाहिराती मिळण्याबाबत सतत प्रयत्नशील राहिल्यानं अखेर यश मिळालं आहे.
Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.